नरनाळा किल्ल्याकडे जाणाऱ्या अकोट पोपटखेड मुख्य मार्गावर खोल खड्डे आणि धुळीमुळे अपघात वाढत आहेत. पर्यटक आणि स्थानिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर बनला असून सार्वजनिक बांधकाम विभागाकडून ठोस कारवाई होताना दिसत नाही. सातपुड्याच्या पायथ्याशी जाणारा अकोट पोपटखेड हा एकमेव मुख्य मार्ग आज वाहन चालकांसाठी मोठा धोका ठरत आहे. ठिकठिकाणी पडलेले खोल खड्डे, तुटलेला डांबर थर आणि सतत उडणारी धूळ यामुळे प्रवास अत्यंत धोकादायक बनला आहे. नरनाळा किल्ला हे प्रसिद्ध पर्यटन स्थळ असल्याने या रस्त्यावर दररोज पर्यटकांची वर्दळ असते. त्यातच अवजड वाहनांची ये-जा सुरू असल्याने परिस्थिती आणखी गंभीर झाली आहे. खड्ड्यातून जाणारी वाहने धूळ उडवत असल्याने दुचाकीस्वारांना काही क्षणासाठी समोरचा रस्ता दिसेनासा होतो. याच काही सेकंदात अपघात होण्याचा धोका वाढतो. स्थानिक नागरिकांनी वारंवार तक्रारी केल्या असल्या तरी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून तातडीची दुरुस्ती किंवा कायमस्वरूपी उपाययोजना झालेल्या नाहीत. प्रशासनाने तात्काळ डागडुजी, रस्ता समतलीकरण आणि कायमस्वरूपी मजबूतीकरणाचे काम हाती घ्यावे अशी जोरदार मागणी होत आहे. पर्यटकांची सुरक्षितता आणि स्थानिकांचा जीव वाचवण्यासाठी आता त्वरित निर्णय घेण्याची गरज आहे.